माझं नाव आहे लक्ष्मीकांत विनायक जोशी. मी युनिट्समध्ये कामाला आहे. लाईट बिल आमच्याकडे जास्त होतं, त्याच्यामुळे आम्ही विचार केला की बा सोलर बसवल्याने काही फरक पडणार आहे का. विचार केल्यानंतर आम्ही गणित मांडलं आणि त्याच्यानंतर ठरवलं की सोलर बसवणं अत्यावश्यक आहे, त्याच्यामुळे आम्ही सोलर बसवलं आहे. स्वयंऊर्जा ही चांगली कंपनी होती. सोलर सिस्टीम जी आहे ती वेळेत त्यांनी बसवलेली आहे. वीज बिलामध्ये आम्हाला 30 ते 35% आम्हाला फरक पडलेला आहे. पूर्वी आम्हाला बिल 50,000 रुपये येत होतं, आता ते 25-26 हजार रुपयापर्यंत येत आहे. बसवल्यानंतर काही प्रॉब्लेम आलेला नाही आम्हाला अजून. जनरेशन ओके चाललेलं आहे. स्वयंऊर्जाची सर्व्हिस एकदम चांगली आहे आणि त्यांचे जे रेट जे आहेत ते रिजनेबल आहेत. त्यांची सर्व्हिस चांगली असल्यामुळे त्यांना प्राधान्य देणं हे मी सगळ्यांना सांगेल.